शेतातील गोठ्यात दावणीला असलेल्या शेळ्यावर बिबट्याने हल्ला करून पाच शेळ्या ठार केल्याची घटना सोयगाव तालुक्यातील पहुरी बुद्रुक शिवारात गुरुवारी तारीख एकोणवीस रोजी सकाळी उघडकीस आली. दरम्यान ह्या घटनेत शेतकरीचे जवळपास एक लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. पहुरी बुद्रुक येथील शेतकरी नामदेव रामहरी गव्हाले यांची गट नंबर पंच्याहत्तर मध्ये तीन एकर जमीन असून शेतीस जोडधंदा म्हणून त्यांनी शेळी पालन व्यवसाय सुरू केलेला असून त्याच्या जवळ जवळपास अठरा शेळ्या होत्या. त्या शेळ्या शेतातील पत्र्याच्या गोठ्यात दावणीला बांधून संध्याकाळी घरी गेले. जेव्हा मध्यरात्री बिबट्याने अचानकपणे हल्ला करून पाच शेळ्यांना ठार केले तर चार शेळ्या जखमी केल्या होत्या. गुरुवारी सकाळी शेतकरी शेतात गेल्यावर ही घटना घडलेली निदर्शनास आली. याबाबत घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. त्यानुसार वनसंरक्षक एफ जी मुलताने यांनी घटनेचा पंचनामा केला. यावेळी आत्माराम गव्हाले, सागर गोराडे, विश्वनाथ ढवणे, कैलास तेली, हर्षल गव्हाले, प्रमोद गव्हाले आदी उपस्थित होते. गेल्या आठ दिवसांपासून पहुरी शिवारात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून अनेक शेतकऱ्यांना हा बिबट्या दिसला होता. गेल्या आठ दिवसांपूर्वी शेतकरी रात्रीच्या रब्बी पिकांना पाणी देण्यासाठी गेले असताना बिबट्याचा मुक्त संचार करताना दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी वन विभागाने पिंजरा लावून या बिबट्यास जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.